नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण CAB Pro Plus या प्रोडक्टविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपणाला माहीतच आहे की आपल्या पिकामध्ये मग त्याच्यामध्ये भाजीपाला पिकं असतील, नगदी पिकं असतील किंवा फळपिकं असतील, अशा सर्वच पिकामध्ये आपणाला प्रामुख्याने कॅल्शियम व बोरांची ही कोणत्या प्रकारे आपण गरज असेल किंवा पूर्तता आपण करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पिकामध्ये ज्या त्या स्टेजला आपण मग भाजीपाला पिकामध्ये आपण कॅल्शियम असेल, बोरॉन असेल याचा वापर थोडा जास्त प्रमाणात आपण करत असतो किंवा याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने कंटिन्यू आपणाला फुलकळी तसेच कंटिन्यू हार्वेस्टिंग चालू असतं की ज्यामुळे आपणाला चांगल्या दर्जाचा माल मिळवणे तसेच आपणाला जास्तीत जास्त उत्पादन मिळवणे, फुलकळीचं सेटिंग होणे किंवा फुलगळ न होणे साठी आपण प्रामुख्याने कॅल्शियम बोरॉनचा वापर करत असतो. तसेच जी लाँग टर्म पिकं आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये ऊस असेल किंवा इतर पिकामध्ये आपण प्रामुख्याने अतिप्रमाणात किंवा जास्त प्रमाणात वापर करत नाही. ऊसामध्ये आपण प्रामुख्याने स्प्रेद्वारे देऊ शकतो किंवा भरणी वेळेस आपण वापर करतो. त्याच पद्धतीने आपण फळपिकामध्ये सुद्धा द्राक्षासारखं पीक असेल किंवा डाळिंबासारखं पीक असेल याच्यामध्ये जी कुजीची समस्या जाणवते किंवा मालाला चांगलं लस्टर मिळणे, चांगल्या प्रकारे सेटिंग होणे याच्यासाठी आपण प्रामुख्याने कॅल्शियम बोरॉनचा वापर करत असतो. किंवा फळाला तडे जाणे, फळाला चांगल्या प्रकारे लस्टर शायनिंग मिळणे यासाठी गर भरणे आपण कॅल्शियम बोरॉनचा वापर करत असतो. भाजीपाला पिकामध्ये तर आपण हमखास ड्रिपद्वारे असेल किंवा फवारणीद्वारे आपण अशा दोन्ही पद्धतीने कॅल्शियम बोरॉनचा वापर करत असतो. तर Cab Pro Plus याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने कॅल्शियम व बोरॉन याचं मिश्रण हे पाहायला मिळतं. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये प्रोटीनयुक्त नायट्रोजन हा पाहायला मिळतो की ज्यामुळे आपल्याला जे आपण स्प्रे केला त्याच्यानंतर हे पानांद्वारे लगेच शोषले जाते की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने कमी कालावधीमध्ये आपल्या पिकामध्ये जी कॅल्शियम व बोरॉनची गरज आहे तसेच नायट्रोजनची जी डिफिशियन्सी आहे ती भरून निघते. तसेच आपल्याला प्रामुख्याने लवकर शोषल्यामुळे चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा प्राप्त झालेला पाहायला मिळतो. याचा वापर कसा करायचा किंवा कोणत्या स्टेजला करायचा, प्रामुख्याने ज्यावेळी आपलं फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे, मग काकडीसारखं पीक असेल, टोमॅटो असेल, वांगे असेल, मिरची असेल, सर्वच भाजीपाला पिकामध्ये आपल्याला प्रामुख्याने ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे त्यावेळी आपल्याला पहिला स्प्रे द्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडंफार सेटिंग चालू झालं किंवा काकडीसारख्या पिकामध्ये आपल्याला प्रामुख्याने फुलकळी चालू आहे, कंटिन्यू हार्वेस्टिंग चालू आहे, त्यावेळी आपण स्प्रेद्वारे देऊ शकतो. तसेच ड्रिप इरिगेशनद्वारे आपण याचा वापर करू शकतो की ज्यामुळे आपल्याला प्रामुख्याने मालाला चांगल्या पद्धतीने लस्टर मिळणे, चांगल्या पद्धतीने वजन मिळणे, तसेच जी फ्लॉवर ड्रॉपिंग होणे किंवा कळी पिवळी पडून कूज होणे यासारखी जी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. त्याच्यासाठी आपण काकडीमध्ये स्प्रेद्वारे वापर करू शकतो, ड्रिप इरिगेशनद्वारे वापर करू शकतो. तसेच टोमॅटोमध्ये आपणाला पहिली फुलकळी चालू झाली त्यावेळी आपणाला प्रामुख्याने पहिला स्प्रे द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस सेटिंग चालू होणार आहे किंवा थोड्या लिंबू आकाराचा माल तयार होणार आहे त्यावेळी आपण प्रामुख्याने याचा दुसरा स्प्रे देऊ शकतो. तसेच झेंडूसारखं पीक असेल, पिकाला चांगला किंवा आपल्या मालाला चांगला कलर मिळणे, वजन मिळणे व चांगल्या पद्धतीने आपल्याला मालाचा हार्वेस्टिंग असेल किंवा कंटिन्यू हार्वेस्टिंग व जास्त दिवस आपल्याला प्लॉट चालू राहिला पाहिजे त्यावेळीसुद्धा आपण याचा वापर करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपण 1 ते 1.5 ग्रॅमपर्यंत हा आपण स्प्रेद्वारे वापर करू शकतो. तसेच ड्रिप इरिगेशनद्वारे आपण प्रति एकरासाठी 500 ग्रॅम आपण ड्रिपद्वारे देऊ शकतो. तसेच याचा वापर केल्यापासून 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला पिकामध्ये चांगल्या पद्धतीने मिळालेला फरक असेल किंवा झालेला बदल हा पाहायला मिळतो. हे आपल्याला प्रामुख्याने पाटील बायोटेक लिमिटेड या कंपनीचं Cab Pro Plus या नावाने आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होते. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पिकामध्ये कधी वापर करायचा किंवा कोणत्या स्टेजला वापर करावा व कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी चर्चा केली. तर चला आपण जर चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.